वहिनी, संसाराबद्दल तुमचं मत काय? संसार ही जबाबदारी असते. त्याचं ओझं वाटायला लागलं की आनंद संपला. जबाबदारी आणि ओझं ह्यातला नेमका फरक सांगाल? ओझं म्हणजे खांद्यावर दिलेला बोजा. पण कधी कधी 10-12 हजारांचा एखादा दागिना सांभाळायचा असतो, ते इतरांनाही माहीत नसतं, त्याला जबाबदारी म्हणतात. आयुष्यापासून मगाशी मी सांगितलेली यादी, प्रेम, मैत्री, संगोपन, शुश्रूषा ह्या सगळ्या जबाबदाऱ्याच. त्यांचं ओझं वाटलं की सहजता गेली. ओझं ही देखील जबाबदारी नसते का? ओझं दिसतं कारण ते लादलेलं असतं, जबाबदारी स्वीकारलेली असते. ओझं बाळगणाऱ्याला कदाचित मदतीचा हात मिळतो, तसं जबाबदारीचं नसतं.